कुरुंदवाड येथे युवकांकडून व्हॅलेंटाईनला फाटा देत रोटी डे साजरा. नवतरुणांची सामाजिक बांधिलकीसह संस्कृती जपण्यासाठी धडपड. पाश्चिमात्य संस्कृतीचा भाग असणारा व्हॅलेंटाईन हा शब्द अलीकडे महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात रुजत असल्याचं चित्र आहे. फेब्रुवारीचा दुसरा आठवडा जगभर व्हॅलेंटाईन वीक म्हणून साजरा होतो. त्या अनुषंगाने सात ते चौदा तारखेपर्यंत रोज डे, प्रपोज डे असे नानाविध दिवस साजरे केले जातात. या दरम्यान तरुणांकडून प्रेम प्रदर्शित करण्यापायी मोठ्या प्रमाणात आर्थिक खर्च केला जातो, तर काही तरुण याच दरम्यान याला विकृतीचा रंग देत असतात. त्यामुळे समाजात मुलींच्या छेडछाडीचे प्रकार, हाणामारीचे प्रसंग मोठ्या प्रमाणात या कालावधीत पाहायला मिळतात. नवतरुण उत्साहाच्या भरात कधी अपराधी बनतात व आपल्या आयुष्याला वेगळं वळण देऊन बसतात हे त्यांना देखील कळत नाही.
एकीकडे अशा विकृतींकडे मोठा वर्ग वाहत जात असताना समाजातील काही सुज्ञ तरुण मात्र याला अपवाद ठरतात. महाराष्ट्राने महाराष्ट्राची सेवेची, करुणेची आणि सामाजिक बांधिलकीची संस्कृती रुजवण्याला हे तरुण प्राधान्य देतात. असेच काही नवतरुण हातकणंगले आणि कुरुंदवाड येथे इतरांना आदर्श ठरतील असे उपक्रम राबवतात. चौदा फेब्रुवारी निमित्त हातकणंगले येथील अण्णासाहेब डांगे महाविद्यालय आणि कुरुंदवाड येथील सहकार भूषण एस के पाटील कॉलेज येथील आजी माजी विद्यार्थी एकत्र येऊन व्हॅलेंटाईनला फाटा देत दरवर्षी त्या दिवशी रोटी डे हा अभिनव उपक्रम राबवतात. आपल्या या संवेदनशील कृतीतून ते खऱ्या अर्थाने आज एक उत्तम आदर्श महाराष्ट्रातील प्रत्येक महाविद्यालयासमोर निर्माण करून आपली सेवेची संस्कृती जपण्याचा संदेश या माध्यमातून ते देऊ पाहत आहेत. महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभाग, छत्रपती राजर्षी शाहू विद्यार्थी परिषद आणि I am Kalam foundation यांच्या संयुक्त विद्यमाने दोन्ही महाविद्यालयात दरवर्षी व्हॅलेंटाईन डे ऐवजी रोटी डे साजरा करून एक आदर्शवत उपक्रम राबवला जात आहे. सलग आठव्या वर्षीही महाविद्यालयात हा उपक्रम राबवण्यात आला. उपक्रमासाठी अण्णासाहेब डांगे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर निरंजन कुलकर्णी, राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अमोल महाजन, प्राध्यापक डॉक्टर तेलसिंगे, प्राध्यापक डॉक्टर विकास विधाते तसेच एस के पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस कदम, राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख प्राध्यापक doctor V S Moon, doctor सौ मिंचेकर, छत्रपती राजर्षी शाहू विद्यार्थी परिषदेचे यासिन आवटी, अमन पटेल, I am Kalam फाउंडेशनचे अध्यक्ष अनिस मुल्ला, ऋषिकेश नांगुरे, इम्रान मुजावर, आयुब मांगुरे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.